चित्रपट चालू होण्या अगोदर एक छान स्क्रीनवर वाक्य असते, चित्रपटातील सर्व घटना काल्पनिक आहे, यांचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही, जरी संबंध आला तर योगायोग समजावा. चित्रपट पुष्पा. या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राची परंपरा, या महाराष्ट्राची संस्कृती ज्या महापुरुषांनी खऱ्या अर्थानं जागृत ठेवण्याचं काम केलं ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे. त्यांच्यावर आलेला छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट अनेक टॉकीजवाल्यांना बंद केला आणि ज्याच्याकडून पैसा भेटतो, ज्याच्याकडून क्रेज तयार झाली, तो चित्रपट प्रत्येक टॉकीजवर दाखवण्यात आला. त्या चित्रपटाचं नाव होतं पुष्पा 2 the rule. चांगली गोष्ट आहे, चित्रपटातून काय घ्यायचं म्हणजे युवक पिढीनं छत्रपती संभाजी महाराजांचा शौर्य गाथा लक्षात ठेवायची का, त्यानं विलन वृत्ती, डाकूची वृत्ती आहे ना, त्याच्यानंतर दहशत, दरोडा याकडे लक्ष द्यायचे, हे महाराष्ट्रातल्या तमाम पालकांनी आणि सुज्ञ नागरिकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. हा चित्रपट मी कुठल्या हिरोच्या क्रिकेटरच्या विरोधात बोलत नसतो, जे खरं आहे ते बोलणं काळाची गरज आहे. चित्रपटात अल्लू भाऊ छान ॲक्टिंग केली. याच्या अगोदर पुष्पा 1, श्रीवल्ली, चपला घासल्या भाऊ ना है ना, आपल्या नशिबात गल्लीन दिली नाही, आपण श्रीवल्लीच्या गप्पा हाणायच्याच नाही. आणि पहिला चित्रपट पाहिल्याच्या नंतर आपण पाहिलं की झुकेगा नाही साला. पहिल्यानं भाऊनं फक्त एक हात केला होता, झुकेगा नाही साला. या चित्रपटात भाऊ दोनदा म्हणलाय झुकेगा नाही साला. पण चित्रपटामध्ये लक्षात घ्या काही गोष्टी चांगल्या कोणत्या, की बाबा तो जातो, ट्रक कुठं ठेवलाय म्हणून सांगतो, तो ट्रक विहिरीत टाकलेला असतो. त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल जक्का रेड्डी, कोंडा रेड्डी ते येतात, त्याच्यात त्या ओमनीतून खाली उतरिते आणि जाताना ते म्हणते की जे काम हो गया खतम हो गया तेरा. आणि मग ते त्या केशवाला सांगते जा गाडी लेके आ, ते गाडी घेऊन येते. माय है ना असा हंडा घेऊन रस्त्यानं जात असती, त्या माईल गाडीत बसते आणि ती गाडी घर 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 गावात फिरवते. याचा अर्थ माल है तो ताल है ना तो जीना बेहाल है. मग आपलं काम काय आहे की केवळ स्टेटस ठेवल्यानं है ना, तो डायलॉग मारल्यानं, दाढी ठेवल्यानं आणि तो आज साडी नेसून है ना, तो डान्स केल्यानं फरक पडत नाही. ते चित्रपट आहे, तुझी रिअल लाईफ वेगळी आहे आणि ती रील वेगळी आहे. म्हणून रीलपेक्षा रिअल लाईफ लय महत्त्वाची असती हे लक्षात घ्या. आणि म्हणून रिअल लाईफ जर आपल्याला बदलायची असेल तर चित्रपटातून काय घ्यावं तेवढं लक्षात घ्या. तो ॲटिट्यूड निर्माण करता आला पाहिजे. पण भाऊ म्हणला मैं झुकेगा नहीं साला, वो रिअल लाईफ में भाऊ को झुकना पडा. हैदराबाद 20 वर्षात भाऊ लय वेळा चित्रपट पाहायला गेला, पण त्यावेळी आपल्या चित्रपटाला बहुसंख्य लोकांची गर्दी आहे आणि भाऊनं चित्रपट निर्माण करण्यासाठी, ॲक्टिंग करण्यासाठी 300 कोटी रुपये घेतलेत आणि 300 कोटी रुपये घेणारे आपले आलू भाऊ त्या ठिकाणी गेले. अचानक गेल्यामुळं गर्दा झाला आणि आपल्या इकडे तुम्हाला माहिती आहे गर्दा कधी कशाला काय होईल काही सांगता येत नाही. आणि त्या गर्द्यात एक बाई मेली. भाऊ चांगला आहे, भाऊनं 25 लाख रुपये त्या घरच्याला दिले. पण पोलीस यंत्रणा जहाँ किसी के हाथ नहीं पहुँचते वहाँ कानून के हाथ पहुँचते, इसलिए कानून के हाथ बहुत लंबे होते. आणि मग शुक्रवारचा दिवस भाऊला कारागृहात काढावा लागला, पोलीस स्टेशनमध्ये काढावा लागला. का?
तर इथं 26 जानेवारी 1950 पासून ना कोई राजा है और ना कोई नौकरदार है. 26 जानेवारी 1950 पासून इधर पुष्पा राज नहीं चलता, इधर कौन सा राज नहीं चलता, इधर संविधान का राज चलता है, है ना, यानी कि बाबा साहेब का राज चलता है. आणि म्हणून संविधानामध्ये जे दिलंय त्या संविधानाच्या कलमान्वये त्याच्यावर कलमा लागू झाल्या आणि अल्लू अर्जुनला एक दिवस काय करावं लागलं, पोलीस स्टेशनमध्ये काढावं लागलं. पोलिसांनी वेगळी वागणूक दिली असं त्यांनी सांगितलं. बाहेर आल्यावर चाहत्यांचे आभार मानले, जाताना बायकोला त्यानं फ्लाइंग किस दिला. तर ते वगैरे वगैरे मॅटर. सांगायचं तात्पर्य की लेकरांनी कोणाकडून काय घ्यावं हे लक्षात घ्या. पोरो, आपल्यालाही गाडी घुमवायची आहे, आपल्या गाडीतही आपला बाप बसला पाहिजे, गर्द्याच्या ठिकाणी आपणही गाडी नेली पाहिजे, त्या गाडीतून आपला बापाचा पाय खाली पडला पाहिजे, आपण मागाल्या दरवाजातून उतरून आपल्या बापाचं दर्शन घेतलं पाहिजे. हेही काम तुम्हाला करायचे. त्यासाठी चित्रपटातल्या काही गोष्टी धरायच्या आणि काही गोष्टी सोडायच्या हे पण लक्षात घ्या. म्हणून आज महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो. या महाराष्ट्रामध्ये अनेक विचारवंत, या महाराष्ट्रामध्ये सामाजिक संघटना एक चांगले विचार प्रेरणाचा प्रयत्न करत असताना या महाराष्ट्रामध्ये सध्या चालू काय, अरे एखाद्या कारागृहामधून 302चा आरोपी, एखाद्या कारागृहामधून 307चा आरोपी, म्हणजे ज्यांना अटेम्प्ट टू मर्डर केलाय, एखाद्यानं खून केलाय आणि तो आरोपी बाहेर निघाल्यावर जर वाजत गाजत बँडच्या तालावर युवक पिढी इथली थिरकाई नाचत असेल तर मग आपण पुरोगामी महाराष्ट्रात राहतो का? महाराष्ट्रामध्ये आपण कोणते विचार पेरतो हाही प्रश्न त्या पालकांनी आणि सुज्ञ नागरिकांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आणि म्हणून या देशामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना देऊ नका, है ना. म्हणजे पोलिसांच्या पुढे दहशत निर्माण करणे, पोलिसांसमोर एक आगळे वेगळे ॲटिट्यूड निर्माण करणे, बायकोच्या एका विश्वावर मंत्रिमंडळच भाऊ बदलून टाकतो, हे फक्त चित्रपटात होतंय, रिअल लाईफमध्ये नाही. म्हणून रिअल लाईफमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला या देशातल्या लोकांचा सन्मान ठेवावा लागेल. उद्योग करा, व्यवसाय करा, धंदे करा, पैसे कमवा, पैसा खुदा तो नहीं लेकिन उसके सिवा कुछ भी नहीं. आणि हे करण्यासाठी झुकेगा नाही साला म्हणायला जमत नाही, त्यासाठी जिभेवर साखर ठेवावं लागते, डोक्यावर बर्फ ठेवावं लागते. कारण या देशात दहशत करून मोठं कोणीच झालं नाही. ह्या देशाला जगाला प्रेमानंच जिंकता येते आणि प्रेमानं रानचे पाखरं देखील जवळ येतात. हे महाराष्ट्राच्या संस्कृतीत पेरलेलं एक आदर्श उदाहरण आहे. म्हणून गुन्हेगारी प्रवृत्तीकडे चालना देऊ नका. त्याच्यानंतर दहशत पसरवणाऱ्या लोकांना आयडल म्हणू नका, आदर्श म्हणू नका. आपले आदर्श इतिहासातल्या पुस्तकामध्ये तपासा, त्यांना आदर्श माना. सध्या हे राज फक्त संविधानाचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावरच देश चालतो, हे प्रत्येकाने लक्षात घ्यावं. आणि हे जर लक्षात घेतलं नाही तर युवक पिढी नेमकं कोणीकडे जाईल, ती कोणाला आदर्श मानेल, तो आगळा वेगळा ॲटिट्यूड कसा निर्माण करेल आणि त्या ॲटिट्यूडनं येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान होईल. लेकरू शाळेत गेलं पाहिजे, ते कोणाच्या संपर्कात असलं पाहिजे, त्यांना काय आयडिओलॉजी तयार करायला आहे, तो स्टेटस कोणतं ठेवायला आहे, त्याच्या डोक्यात कोणते विचार सध्या निर्माण व्हायलेत, यावर पालकांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सांगायचं तात्पर्य, चित्रपटामध्ये जी घटना असते ती रील असते, आपण जे दैनंदिन जीवनात जगतो ते रिअल असते. आणि रिअल लाईफमध्ये इथं कोणाचाच गुन्हा खपवून घेतला जात नाही, त्याच्यावर टप्पू असतात. त्याचं हे उदाहरण आहे म्हणून सांगितलं. भाऊनं ॲक्टिंग चांगली केली, 300 कोटी रुपये घेतलेत, त्याबद्दल भाऊचा सन्मान. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य पहा की तुम्हाला हे कळल, पुष्पराज, हे पहा पुष्पराज गिरफ्तार, हे सोनं नाणं साकळ्या बिकळ्या हे सर्व जरी असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याच गोष्टीचा घमंड करू नका. आपल्याकडं जेवढं आहे तेवढं लोकांना गमावून बसलेत, आपल्याकडं जेवढी शेती आहे तेवढा लोकांचा धुरा आहे. म्हणून गोल्ड मेडल भी लेना चाहते हो तो झुकना पड़ता है, और जो झुकता है वही सम्मान से लोगों में खड़ा होके सम्मान प्राप्त करता है. म्हणून एकच विनंती आहे, हा भारत माझा देश आहे, इथं वैर दुश्मनी त्याच्यानंतर इतरांबद्दल ईर्ष्या हे ठेवण्यापेक्षा भारत माझा देश आहे, प्रत्येकाचा सन्मान करा. कोणाची भेट कधी शेवटची होता येईल सांगता येत नाही आहे, म्हणून जिभेवर साखर ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा. हा भारत माझा म्हणून सर्वांशी मन मिळावू, प्रेमानं वागा, यातच धन्य ते जीवन आहे. कळलं का? तर सर्वांशी चांगले वागसाल अशी एक अपेक्षा, आणि ॲटिट्यूड कुठेही दाखवायचा, पोलिसांसमोर नाही, हे पण मात्र लक्षात घ्या. ओके, सर्वांना जय हिंद, जय भारत, शुभरात्री.